kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचं मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव.
चव्हाण बंधू यांचे SS builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, 8459888481.
आत्ताची जी सभा आहे ती वडगाव नगरीमधली उच्चांकी सभा आहे की ज्याच्या माध्यमातून kolhapur जिल्ह्यातला हातकणंगले तालुक्याचा आणि हातकणंगले लोकसभाचा निकाल काय असणार आहे ही वडगाव नगरी सांगते. निकाल 23 तारखेला आहे साहेब, मतदान 23 तारखेला आहे, पण शिवछत्रपतींचा भगवा हा वडगावमध्ये आजचाच अभिमानाने लहरतो. त्या भगव्याला मी सलाम करतो. साहेब, आपल्या विरोधकांची सभा सुद्धा इथंच झाली होती आणि त्यांची सभा चालू असताना समोर भगवा असाच लहरत होता. त्यांनाही सांगत होता की या मतदारसंघामध्ये भगवाच असणार आहे. या मतदारसंघाचा कोणता विकासाचा एक प्रकल्प मला या कार्यकर्त्यामध्ये सांगावा की खासदारांनी हे मोठं काम या मतदारसंघामध्ये केलं. या मतदारसंघामध्ये विकासात्मक आणि रचनात्मक कामाचा तुटवडा आहे. या मतदारसंघाला मुख्य प्रवाहापासून बाजूला ठेवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी ते खऱ्या अर्थानं प्रस्थापितांच्या मांडीला मांडी लावून बसले. जनावरांचा महाराष्ट्रातला सर्वात मोठा बाजार आमच्या वडगाव नगरीमध्ये भरतो. जनावर विकत घेणारा एखादा असतोय आणि जनावर विकत देणारा एखादा असतो, पण सौदा ठरवणारा वेगळाच असतो. तो हेड्याचं काम करतोय, दोघांच्या हातावर रुमाल असतो, रुमालाच्या खाली दोघं बोट चापसतात, देणाऱ्यालाही कळत नाही कितीला जनावर गेलं आणि घेणाऱ्याला सुद्धा कळत नाही कितीला आलं. आज या मतदारसंघातली हेडेगिरी बंद करायची आहे. सामान्य माणसाच्या, शेतकऱ्याच्या हातामध्ये ही सगळी कारखानदारी आली पाहिजे. हिंदुस्थान हे सर्वसामान्य तरुणांच्या मनगटावर, ताकदीवर उभं राहणार आहे आणि म्हणूनच या मतदारसंघातल्या तरुणाईने ही इलेक्शन हातामध्ये घेतले. धैर्यशील मानेला भावासारखं आणि हाताच्या तळ हाताच्या फोडासारखं तरुणाई जपते. मी माझ्या तरुण मित्रांना हात जोडून विनंती करेन, येणारी 23 तारीख ही तुमचा विजयाचा गुलाल घेऊन जाणारी असेल. आपलं चिन्ह किती नंबरला आहे? जरा वर करून दाखवा, मला दिसत नाही. मी विचारलं फक्त, पण प्रत्येकानं ठरवलंय की येणाऱ्या 23 तारखेला 2 नंबरचं बटन दाबायचं. हे निश्चय या ठिकाणी या सामान्य माणसानं केलाय.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.